नमस्कार पर्यटन प्रेमींनो, आज मी Vrukshamitra krishiparyatan kendraला आलो आहे. याचा ॲड्रेस वडगाव जाधव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण इथे नैसर्गिक वॉटर पार्क बनवलंय. तुम्ही भरपूर प्रकारचे वॉटर पार्क बघितले असतील, स्विमिंग पूल बघितले असतील, ते पाणी फिल्टर होणारे प्रक्रिया बघितली असेल, पण हे आपण वेगळं बनवलंय, जगा वेगळं बनवलंय. तुम्हाला मी खास हेच दाखवण्यासाठी इथं आणलंय. पुढे जो आपल्याला परिसर दिसतोय तिथंच आपण ते नैसर्गिक वॉटर पार्क बनवलंय. तर मी तुम्हाला तिकडे घेऊन चाललोय. दोघी साईडला नारळाची आपण लागवड केली आहे, जेणेकरून जो आपला एंट्रीचा पॅसेज राहतो तो सुशोभित झाला पाहिजे. सुंदरता खूप चांगली असते आणि झाडाच्या आपण निगडीत आलो म्हणजे एक वेगळाच आनंद येतो. तर तसंच तुम्हाला झाडांची माहिती देता येता मी तुम्हाला वॉटर पार्ककडे घेऊन चाललोय. खूप असं सुंदर लोकेशन आहे मित्रांनो. पुढे चला, पूर्ण आपण चोहीकडे तुम्ही बघू शकता, चोहीकडे आपण नारळाचे झाडं लावले आणि त्याच नारळाच्या सावलीमध्ये त्याच नारळाच्या सावलीमध्ये आपण वॉटर पार्क बनवलेलं आहे. म्हणजे तुम्ही दुपारची वेळ असो किंवा संध्याकाळची वेळ असो, उन्हाची वेळ असते, पर्यटक म्हणता की दादा एवढ्या उन्हात आमचे लहान मुलं आहे ते आजारी पडतील, त्यांना ऊन लागेल. तर अशा पद्धतीने तेव्हा जे सांगतात तर तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की तुम्हाला ऊन म्हणजे दिसणार सुद्धा नाही, कारण आपण पूर्ण झाडाच्या सावलीमध्ये स्विमिंग पूल बनवलेलं आहे. तर मित्रांनो हेच ते स्विमिंग पूल आहे. तुम्ही बघू शकता हा पूर्ण परिसर शंभर बाय शंभरचा परिसर आहे हा. आणि हे जे तुम्ही पाणी आलेलं बघताय, हे जे पाणी ते तुम्हाला दिसताना गढूळ घाण दिसत असेल, पण हे पिण्याचं पाणी आहे आणि हे पाणी झऱ्यांद्वारे या शेततळ्यात आलेलं आहे. हे आपलं शेततळ होतं, आपण त्याला मॉडिफाय केलं, त्याच्यात शावर सिस्टीम लावली, तेही मी तुम्हाला दाखवतो. आणि एक आपण वॉटर पार्कला जातो, तिथं भरपूर स्लाइड असतात, खूप भारी भारी असतं, पण ते क्लोरीनचं पाणी मित्रांनो तोंडात गेलं, ग-, घशामध्ये गेलं तर त्रास होतो. दुसऱ्या दिवशी आपल्याला नक्कीच शंभर टक्के सर्दी खोकल्याचे चान्सेस शंभर टक्के असतात. तर हे पाणी तुम्ही पिऊनही घेतलं तर तुम्हाला कोणत्याच पद्धतीचा त्रास इथे होणार नाही, याची गॅरंटी शंभर टक्के मी देतो. वृक्षमित्र पर्यटनाचा मालक सचिन पाटील. तुम्ही या साईडला बघू शकता, आपण डेकोरेशनसाठी खास झोपडी बनवली आहे. तिथे वर तिसऱ्या कप्प्यामध्ये लॉकर्स राहणार आहे.
तर तशीच मित्रांनो आपण चेंजिंग रूमची व्यवस्था केली आहे महिलांसाठी, तिकडे पुरुषांसाठी. खूप असं स्वच्छ आपले रूम आहेत, बघू शकता. Attach toilet bathroom. पूर्ण परिसर नारळाच्या झाडांनी वेढलेला आहे आणि त्याच नारळाच्या झाडाच्या अंडरमध्ये आपण मध्यभागी हा वॉटर पार्क, हा नैसर्गिक वॉटर पार्क बनवलेला आहे. आणि धबधबा म्हणा, तुम्ही बघू शकता ही स्लायडिंग, ही स्लायडिंग करणं दोघी ठिकाणून पाणी वाहतं, तीही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. इथून हा धबधबा आहे, इथून पाणी येतं आणि मग ते सेंटरला जाऊन तिथे पडतं. स्विमिंग करण्यासाठी ट्यूबची व्यवस्था केलेली आहे, लहान मुलांसाठी स्लायडिंगची व्यवस्था केलेली आहे. विदाऊट केमिकलचं पाणी तुम्हाला इथं बघायला मिळतंय. मी तुम्हाला खाली जाऊन पाणीही दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने हा नैसर्गिक वॉटर पार्कचा लुक तुम्ही समोरून बघू शकता. साऊंड सिस्टीमची पण व्यवस्था केलेली, सिमेंटची स्लायडिंग बनवली आणि त्याला दुतर्फा पाणी येतं आणि मग पर्यटक इथून घसरत जातात आणि डायरेक्ट पाण्यात जातात. तर तुम्हाला मी खालचा परिसरही दाखवतो, बघू शकता तुम्ही, भरभरून असं पाणी येत आहे. आणि हे उतरण्यासाठी आपण सीडी केलेली आहे, पायरी केलेली आहे. बघू शकता तुम्ही नजारा खाली उतरून. तुम्हाला बघताना मित्रांनो विचित्र वाटेल, खूप घाण पाणी असं वाटेल, पण तसं काही नाहीये. तुम्ही पाणी बघा, पाणी एकदम क्लिअर. खेळायला फुटबॉल आहे, रबर आहे, मोठे मोठे आपण ट्यूबची व्यवस्था केली आहे. आणि पाण्याची क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही, हे बघा तुम्हाला इथं निळं असल्यामुळे हे पाणी बघा किती क्लीन आहे. आणि तुम्ही थोडं पुढे गेले की तुम्हाला ते पाणी काळं दिसून येईल, पण तसं काही नाही. पाण्याची स्वच्छता, क्वालिटी आपण नेहमीच मेंटेन ठेवतो. आणि खालून स्रोत असल्यामुळे पाणी नेहमी नेहमी उपसत राहावं लागतं. म्हणजे तुम्ही आज स्विमिंग करून गेले तर आम्हाला ते पाणी लगेच बाहेर टाकून नवीन पाणी लगेच खालून येतं आणि त्या पाण्याचा वापर आपण दुसऱ्या दिवशी करतो. म्हणजे आपण एकाच दिवशीसाठी एकच पाण्याचा उपयोग करतो, दुसऱ्या दिवशी नवीन पाणी येतं. तुम्ही बघू शकता sliding, shower, D J. D J चालू केला नाही मित्रांनो, कारण डीजेच्या आवाजात आपल्याला व्हिडिओ बनवता नाही येणार, त्याच कारणाने. मी ती झोपडी दाखवली होती, त्याच झोपडीवर चढून मी तुम्हाला वरून व्ह्यू दाखवतोय. तुम्ही बघू शकता वरून अत्यंत सुंदर दिसून येतंय.
आपण फोकसही लावलेत मोठे मोठे, जेणेकरून जे पर्यटक लेट येतात किंवा ज्यांना रात्रीचे स्विमिंग करायची आवड आहे तर त्यांच्यासाठी ही आपण व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि अत्यंत सुंदर असं हे दृश्य आहे, बघू शकता चौफेर तुम्हाला झाडच झाडं दिसून येतील आणि सेंटरला हे पाणी. उन्हाळ्यात तर खूप पर्यटक असे आजूबाजूच बसलेले असतात, जेणेकरून या शावरच्या फवाऱ्यामध्ये ते इतका एन्जॉय करतात की बस विचारूच नका. प्रेमींनो, आपण जे अडल्ट अडल्ट व्यक्ती येतात म्हणजे ज्यांना स्विमिंगची खूप आवड आहे, त्यांना उड्या मारायला पाहिजे, खोल पाणी पाहिजे, तर अशांसाठी तुम्हाला या झोपडीवरूनच मी ते दाखवतोय. अशा प्रकारे आपण तीस बाय तीसचा गोल राऊंड केलेला आहे आणि त्याच्यात आठ फूट खोलाई केलेली आहे, जेणेकरून जे मुलं मुलं येतात ते तिथं चांगल्या पद्धतीने एन्जॉय करू शकतील. तिथंही आपण शावरची व्यवस्था केलेली आहे आणि शावर वगैरे चालू झाल्यानंतर तेही खूप आनंद देऊन जातं, तेही खूप मनाला भावून जातं. तर पर्यटक प्रेमींनो, अशा पद्धतीने आपण हे स्विमिंग पूल नैसर्गिक वॉटर पार्क बनवलेलं आहे. व्हिजिट करा तुमच्या फॅमिली सोबत, मित्रांसोबत, तुमचं गेट टुगेदर असेल, बर्थडे पार्टीज असतील, छोटे मोठे कार्यक्रम, एंगेजमेंट, लग्न समारंभ, आपण सगळ्याच गोष्टींची इथं आता ऑर्डर घ्यायला स्टार्ट केलेली आहे. लॉजिंग पण आपल्याकडं उपलब्ध आहे, रेस्टॉरंट आहेत, तुम्हाला हवा तो मेनू इथे उपलब्ध करून देण्यात येईल. आणि निसर्गाच्या सानिध्यात येऊन एक दिवसीय किंवा त्याच्याहून जास्त दिवस तुम्ही इथं थांबून निसर्गाचा आनंद घेऊ शकता मित्रांनो. आणि हे तुम्हाला अजून कुठेही बघायला मिळणार नाही. हा प्रोजेक्ट आपण फक्त आणि फक्त आपल्या Vrukshamitra krishiparyatan kendra, शॉर्टमध्ये वृक्षमित्र गार्डन याच ठिकाणी राबवला आहे. आणि तुम्हाला हे सगळं निसर्गाचा आनंद याच ठिकाणी घेता येईल. त्यामुळे मित्रांनो व्हिजिट करा, तुमची सेवा करण्याची आम्हाला एक संधी द्या. धन्यवाद.